इतिहास साक्षी आहे, महाराष्ट्राच्या फंदफितुरीला मागील 10 वर्षापासून हा फंदफितुरीचा इतिहास पुन्हा पुन्हा अधोरेखित करण्याचा दिल्लीचा प्रयत्न स्पष्टपणे दिसत आहे. दिल्लीने सातत्याने, मग तो औरंगजेबाचा काळ असो किंवा आताचा मोदी सरकारचा काळ असो, महाराष्ट्राकडे आकसबुद्धीनेच पाहिलेलं आहे. महाराष्ट्राला mumbai मिळवण्यासाठी 105 हुतात्म्यांचे बलिदान करावे लागले, हा इतिहास आहे. ही मराठी माणसाची महाराष्ट्राची mumbai महाराष्ट्रापासून तोडण्याचं आणि केंद्रशासित करण्याचं जे षडयंत्र दिल्लीमध्ये शिस्त आहे, त्याचाच एक भाग हे काल दिल्लीवरून आलेलं इंग्रजीतलं निकालपत्र सन्माननीय सभाध्यक्षांनी राहुल नार्वेकर यांनी, ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी वाचून दाखवलं, यावरून स्पष्ट होत आहे. कदाचित विनोदाने असं म्हटलं जात आहे की त्यांचे आभाराचे जे शेवटचे शब्द होते ते शब्द हेच फक्त त्यांचे, बाकी सगळं निकालपत्र हे दिल्लीवरून आलेलं होतं. आपल्याला कदाचित माहीत असेल की काल सकाळी ज्यावेळी जनमनातील आमदार वैभवजी नाईक यांची मुलाखत झाली, त्यावेळी त्यांनी स्पष्ट केलेलं होतं की निकाल काय आहे तो आम्हाला आधीच समजलेला आहे, कारण मंत्रालयात ती चर्चा होती की तुमचं कुठलंही म्हणणं मान्य केलं जाणार नाही. याचाच अर्थ की हा आता जसं हरिभाऊने सांगितलं की इथं कुठेही कायद्याची डूब नाही आहे, कायद्याचा आधार नाही आहे, घटनेचा आधार नाही आहे.
केवळ आणि केवळ स्वतःची कातडी बचवण्यासाठी म्हणून दिलेला हा निकाल आहे. इतिहासात जी नोंद खंडोजी खोपड्यांची झाली, इतिहासात अन्य फंदफितुरांची जी नोंद झाली सूर्याजी पिसाळासारख्या, तशीच नोंद ही महाराष्ट्राच्या भविष्यकालीन इतिहासामध्ये राहुल नार्वेकर यांची झालेली आहे. जनतेनं सजग राहिलं पाहिजे. महाराष्ट्राची पिळवणूक करण्याचं, महाराष्ट्राची अस्मिता तोडून मोडून मातीमोल करण्याचं षडयंत्र हे भाजप प्रणित तथाकथित मोदी सरकार या फंदफितुरांच्या सहाय्याने करत आहे. दुर्दैव असं आहे की हा शाप, महाराष्ट्राला लाभलेला फंदफितुरीचा शाप आजही संपलेला नाही, हे पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. निकालाच्या संदर्भातलं सर्वोच्च न्यायालयात जे काय होईल ते होईल, पण जनतेच्या मनामध्ये मात्र याचा निकाल कधीच लागलेला आहे. हिंमत असेल तर या क्षणाला सरकार बरखास्त करून निवडणुका घेण्याचं धारिष्ट्य या तिघाडी सरकारने दाखवावं, तर आणि तरच त्यांची कुठंतरी लाज अब्रू शरम जनाची नाही मनाची राखली असं म्हणता येईल. पण हे धारिष्ट्य दाखवण्याची हिंमत त्यांच्यामध्ये नाही आणि म्हणून हे शिखंडीसारखे वार करण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु संपूर्ण शिवसैनिकांच्या पाठबळावरती उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत आम्ही सर्व शिवसैनिक, महाराष्ट्रातलेच नव्हे तर भारतभरातले शिवसैनिक ठामपणे उभे राहणार आहोत. आणि ज्या कधी निवडणुका होतील त्यावेळी महाराष्ट्रातील जनता वाट पाहत आहे या सगळ्याचा निकाल कायमचा सोक्षमोक्ष लावण्याची.